नमस्कार मंडळी, aarti's recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. अक्षय तृतीया जवळ आहे, तर सर्वप्रथम माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अक्षय तृतीया विशेष झटपट तयार होणारी साग्रसंगीत थाळी बनवणार आहोत. तर आज आपण कांदा लसूण न वापरता झटपट तयार होणारी चमचमीत थाळी बनवतोय. एकास एक पूरक कामं करून थाळी तयार केली तर एक ते दीड तासात पटकन तयार होईल. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर मंडळी, सर्वप्रथम आपण कुकर लावून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये बेसला पाणी घेतलंय, जी जाळी असते ती जाळी ठेवलेली आहे. त्यानंतर डाळीसाठी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यामध्ये पाणी घातलंय, सोबत हळद, तेल आणि थोडंसं मीठ घातलंय. डाळीचा डबा नेहमी खाली ठेवायचा, वरती भाताचा डबा ठेवायचा, म्हणजे डाळीचं पाणी भातात जात नाही आणि भात पिवळा होत नाही. भातासाठी सुद्धा तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घातलंय, थोडंसं मीठ आणि तेल घातलेलं आहे. आज मला भात नेहमीपेक्षा थोडासा मोकळा हवा आहे, नेहमी मऊ करतो तसा भात नको आहे, म्हणून मी नेहमीपेक्षा पाणीसुद्धा थोडं कमी घातलंय. भात वेगळा शिजवावा लागू नये म्हणून डाळीसोबतच लावते, पण पाणी मात्र थोडा कमी घातलंय म्हणजे भात मोकळा होईल. कुकरच्या शिट्ट्या करून कुकर गार होऊ द्यायचा. आपला वरण भाताचा कुकर होतोय तोपर्यंत भाजीची तयारी करूया. एक वाटण करायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात, थोडीशी कोथिंबीर, एक इंच आलं साल काढून घेतलंय. त्यानंतर अर्धी लहान वाटी ओलं खोबरं मी चिरून घेतलंय, घरातली लहान वाटी असते त्याने. त्यानंतर जिरं घालायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून छान असं बारीक वाटण करायचं. ओल्या खोबऱ्याचं मस्त असं वाटण तयार झालं. भाजीला फोडणी करूया. भाजी कुकरमध्ये करतोय, एक तर झटपट होते आणि चवसुद्धा छान लागते. दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल हलकंसं गरम झालं, त्यानंतर एक मोठा पिकलेला बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय. टोमॅटो थोडा जास्त घ्यायचा म्हणजे चव छान लागते. टोमॅटो एक मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचा म्हणजे मऊ होतो आणि छान याचा फ्लेवर उतरतो. टोमॅटो मिनिटभर परतल्यानंतर ओल्या खोबऱ्याचं तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आता आपल्याला छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. लगेच परतलं जातं, जास्त वेळ लागत नाही. कांदा तुम्हाला वापरायचा असेल तर टोमॅटोच्या आधी बारीक चिरलेला कांदा परतून घ्या, त्यानंतर टोमॅटो घाला आणि मग वाटण घाला. आता आपलं वाटण परततंय तोपर्यंत इथे पहा, एक लहान वाटी कोरडा मटार जो असतो तो रात्रभर मी पाण्यात भिजवला होता, छान भिजलेला आहे आणि भिजून फुललाय म्हणून दोन वाटी झाला असेल. दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या फोडी केल्या, लहान फोडी करायच्या नाही. मटार जो भिजवला होता तो स्वच्छ धुवून त्यामध्ये बटाटा घातलेला आहे. आता हे वाटण आपलं छान परतलं गेलं, त्यामध्ये मसाले घालायचे, जास्त नाही, फक्त पाव चमचा हळद, एक चमचा काळा मसाला घालते जो आपला वर्षभराचा असतो तो, त्याचसोबत रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर.
सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तुमच्याकडे असा गरम मसाला, काळा मसाला जो असतो तो नसेल तर तुम्ही फक्त हळद, लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला पावडर घातली थोडीशी तरी चालेल. मी इथे खानदेशी काळा मसाला घातलाय, त्यामध्ये कांदा लसणाचा वापर केलेला नसतो. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मसाले छान परतले जाईल आणि तेल सुटायलाही मदत होईल. तेल सुटेपर्यंत हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. तर वाटण इथे आपलं मस्त तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. जितकं छान वाटण परतून घेतो भाजीची चव छान लागते. त्यानंतर आता यामध्ये हा भिजवून घेतलेला मटार आणि बटाटे घालायचे आहे. तर बरेच जण म्हणतात नैवेद्याच्या थाळीमध्ये कांदा लसूण दाखवू नको, म्हणून आपण इथे आज कांदा लसूण वापरलेला नाही. तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही वापरू शकतात. आता इथे आपण हा भिजवलेला मटार आणि बटाटा घातलेला आहे. ह्या कोरड्या मटारची आणि बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. या वाटणामध्ये तुम्ही एकदा भाजी करून पहा, इतकी छान लागते ना. आणि जी थाळी आपण करतोय त्या थाळीमध्ये हिचं कॉम्बिनेशन खूप मस्त असतं. मसाल्यामध्ये आपण सर्व साहित्य मिसळून घेतलं, छान मसाल्याचं कोटिंग झालंय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता हा मटार आणि बटाटा मसाल्यामध्ये एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर असाच परतून घ्यायचा, पाणी वगैरे न घालता, म्हणजे बटाट्याच्या आणि मटारच्या आतमध्ये छान असा मसाल्यांचा फ्लेवर उतरला जातो. तर एक पाच मिनटं आपण छान परतून घेऊया. एक पाच मिनिटांनंतर त्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घालणार आहे. तर हे कोमट पाणी आहे, गार पाणी घालायचं नाही. पाणी मी एक ग्लासभरच घालते, कारण पुऱ्यांसोबत खाता येईल अशी लफतफीत भाजी आहे करायची आहे, खूप पातळ करायची नाही आहे म्हणून. कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकतात. कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करून कुकर गार करायचा आहे. त्यापेक्षा जास्त शिट्ट्या करू नका किंवा तुमच्या कुकरप्रमाणे शिट्ट्या करून घ्या. आपला डाळ भाताचा कुकर झालेला आहे, तो गार होतोय, भाजी आपली होते. गोडाचा पदार्थ म्हणजे अक्षय तृतीयाला आंब्याच्या रसाचा मान असतो, म्हणून मी आंबे घेतले, त्यांचे गर काढून मिक्सरच्या भांड्यात घातले, साखर घातले आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं दूध घातलं, छान मिक्सरला फिरवून घेतला. हा दाटसर आंब्याचा रस तयार झाला. पुरीसोबत खाण्यासाठी शक्यतो मी मिक्सरमध्ये रस करते, म्हणजे दाटसर होतो. पुरणपोळ्यांसोबत कर करते तेव्हा मी आपल्या पारंपरिक पद्धतीने आंबा पिळून रस करत असते. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही रस करू शकतात. रस दाखवला नाही कारण सगळ्यांनाच करता येतो, फक्त गर काढलाय, साखर घालून वाटून घेतलेला आहे. तर आपला रससुद्धा झालाय. पुढची तयारी करेपर्यंत रस आपण फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे काळा पडणार नाही आणि गार होतो. आता आपल्याला पुऱ्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा, चवीनुसार मीठ घातलंय आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. आता उन्हाळा आहे, हे पीठ जास्त वेळ मुरवत ठेवलं तर पुऱ्यांची जी कणिक किंवा पीठ असतं ते पातळ होऊन जातं, म्हणून अर्धा स्वयंपाक झाला का मग पुऱ्यांचं पीठ मळायचं, म्हणजे पुढचा स्वयंपाक करेपर्यंत ते पंधरा वीस मिनटं मुरतं आणि जास्त पातळ होत नाही.
पीठ घट्ट मळून घ्यायचं म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाही, जास्त वेळ फुगलेल्या राहतात. पीठ मळून झालंय, मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. डाळ भाताचा कुकर झाला होता, तर आता हा भात आपल्याला थोडासा गार करून घ्यायचा आहे. ते का बरं तुम्हाला पुढे कळेलच. तर हा भात डब्यामधून एका ताटात काढून घ्यायचा आणि मोकळा करून घ्यायचा, म्हणजे हा गार होतो. तर मी घरातला रेग्युलर रोजच्या वापरातला तांदूळ घेतला म्हणून त्याला भिजवला वगैरे नव्हता. फक्त नेहमी मऊ भात करण्यासाठी जितकं पाणी घालते त्यापेक्षा कमी पाणी मी इथे घातलं होतं, म्हणजे मोकळा मोकळा भात झालेला आहे, छान शिजलेला आहे मात्र. आता ताटामध्ये मोकळा केला, याला गार करण्यासाठी आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता डाळीला आपल्याला फोडणी करायची आहे. अगदी चविष्ट आणि मस्त डाळ दाखवते. शिजलेली डाळ घोटून घ्यायची. फोडणी करण्यासाठी तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी, जिरे, जिरे मोहरी छान फुलली की कढीपत्त्याची पानं, त्यानंतर अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय. डाळ कमी आहे आणि टोमॅटो मोठा होता म्हणून मी अर्धा घेतलाय. त्याचसोबत एक इंच दालचिनी आणि एक तमालपत्र घालायचं आहे. आता टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या डाळीमध्ये एक इंच दालचिनी आणि एक तमालपत्र घातलं की डाळीची चव अप्रतिम लागते. माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एकदा ही डाळ बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. इथे मी टोमॅटोसोबत तमालपत्र आणि दालचिनी घातली, तुम्ही हवं तर जिऱ्यासोबत लगेच घातली तरीही चालेल. टोमॅटो परतून झाला की त्यामध्ये लाल तिखट घालायचे आवडीनुसार. हळद आपण डाळ शिजवतानाच घातली आहे, अजून कुठलेही मसाले वगैरे घालायचे नाही आहे. घोटून घेतलेली डाळ घालायची आहे आणि सोबत कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर डाळ खूप पातळ वगैरे करायची नाही आहे, मध्यम मी ठेवणार आहे, त्याच अंदाजाने पाणी घालते. मीठ मी डाळ शिजताना घातलं होतं, अगदी थोडंसं आता पाणी वाढवलं आहे म्हणून घालते. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता ही डाळ आपल्याला मंद आचेवर एक पाच मिनटं उकळून गॅस बंद करायचा आहे. आपली डाळ होते तोपर्यंत आपण जिरा राईस तयार करून घेऊया. या थाळीमध्ये या डाळीसोबत जिरा राईस चवीला अप्रतिम लागतो. तर थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलू द्यायचे, नाहीतर कडवट लागतात. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चव खूप छान लागते. नुसती सजवण्यासाठी वरतून न घालता अशी थोडीशी कोथिंबीर फोडणीत घातली की भाताला चव छान लागते. जो भात आपण गार केला होता, गार झाल्यानंतर पाहू शकतात अजून मोकळा झालेला आहे, तो भात यामध्ये घालायचा. त्याचसोबत कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. भात शिजताना थोडं मीठ कमी घातलं होतं, कारण जिरा राईसमध्ये असं थोडं वरतून मीठ घातलं की जिरा राईसची चव खूप छान लागते. आता हा जिरा राईस मध्यम आचेवरती एक मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे जिऱ्याचा खमंग सुगंध आणि चव या भाताला लागली जाते. तर भात परत वेगळा शिजवण्यापेक्षा असाच डाळीसोबत कुकरला लावायचा, फक्त पाणी थोडं कमी घालायचं म्हणजे मोकळा होतो आणि गार झाल्यानंतर जिऱ्यासोबत परतून घ्यायचं म्हणजे परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल मोकळा मोकळा जिरा राईस तयार होतो. इथे तुम्हाला बासमती तांदूळ वापरायचा असल्यास तुम्ही वापरू शकता.
डाळ झाली आहे, जिरा राईस झाला, मटार बटाट्याच्या भाजीचा कुकरसुद्धा झाला आणि गारसुद्धा झाला आहे. मस्त चमचमीत चविष्ट भाजी झाली होती, चवीला अप्रतिम लागत होती. तर बटाटा तर आपला शिजलाच आहे, त्याचसोबत मटारसुद्धा शिजला आहे. मी मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करून कुकर लगेच बंद केला होता. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करा. आता आपल्याला करायची आहे भजी. तर आज आपण मूगडाळ भजी करणार आहोत. तर मी पाऊण कप मूगडाळ दोन तास पाण्यात भिजवली, पाच मिनटं चाळणीवर काढून एक्स्ट्रा पाणी निथळून घेतलं. त्यानंतर ही भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यात काढायची. त्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घालते. तुम्हाला मिरच्या चिरून घालायच्या असेल तर अशा वाटताना नाही घातल्या तरीही चालेल, पण सारख्या सारख्या तोंडात येऊ नये म्हणून मी वाटणातच घालते. त्यासोबत थोडेसे जिरे, एक चमचा अख्खे कच्चे धणे. धण्याची चव मूगडाळ भजीमध्ये खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आणि असं मिसळून घ्यायचं. डायरेक्ट वाटायला गेलो ना तर झाकणाला वरतीच लागतं, म्हणून आधीच मिसळायचं. पाणी वगैरे काही न घालता मिक्सर चालू बंद करत थोडं रवाळ वाटायचं आहे. छान असं मूगडाळ भजीचं मिश्रण वाटून घेतलं, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. वाटताना ना खूप बारीक करायचं नाही आणि खूप अख्खे कणसुद्धा ठेवायचं नाही, थोडंसं जाडसर रवाळ वाटायचं, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. सर्व साहित्य वाटून झालेलं आहे. इथे आपण कांदा घालत नाहीये, तुम्ही हवं तर या स्टेजला कांदा घालू शकतात. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मी इथे थोडीशी जास्त घातलेली आहे. त्यानंतर अगदी थोडीशी हळद घालायची आहे. तर डाळीचं टेक्स्चर पाहू शकतात, या पद्धतीने रवाळ आहे. आपण थोडीशी हळद घालतोय. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं हे मूगडाळ भजीचं मिश्रण मुरण्यासाठी बाजूला ठेवूया, म्हणजे सगळेच फ्लेवर्स जे आहेत ते एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळले जातील. मी सोडा घालत नाही आहे, गरम तेल घालेल. सोडा घातल्याने अजून छान टेक्स्चर येतं. तुम्हाला सोडा घालायचं असल्यास या स्टेजला सोडा घाला. संपूर्ण स्वयंपाक होत आलेला आहे. आता आपल्याला तळूनच घ्यायचं आहे. त्याआधी आपण दही न घालता एक चटपटीत कोशिंबीर करणार आहोत. ही कोशिंबीरसुद्धा या ताटामध्ये खूप छान लागते. त्यासाठी एक काकडी, गाजर आणि अर्ध टोमॅटो घेतलं आहे. काकडी आणि गाजरचे साल काढून घेतले. हवं तसं बारीक चिरून घ्यायचं. काहींना खूप बारीक चिरलेलं आवडतं, काहींना मध्यम. तर मी इथे मध्यम बारीक चिरून घेते. काकडी चिरून घेतली आहे, त्यानंतर गाजरसुद्धा चिरून घेतली आहे आणि टोमॅटोसुद्धा चिरून घेणार आहे. डाळ करताना मी टोमॅटो जो चिरला होता तो मोठा होता म्हणून मी अर्धा डाळीत घातला आणि अर्धा आता कोशिंबीरमध्ये वापरते. आपलं सर्व साहित्य चिरून झालेलं आहे. एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायचं. तर त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. अशी थाळी वगैरे करताना कोथिंबीर सुरुवातीला जास्त चिरून ठेवायची, कारण आपल्याला भरपूर पदार्थांमध्ये लागणार असते. त्यानंतर आवडीनुसार साखर, चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. लाल तिखटऐवजी तुम्हाला हिरवी मिरची घालायची असल्यास तुम्ही हिरवी मिरची घातली तरीही चालेल.
छान असं आपण मिसळून घेतलंय. मीठ आपण सर्व करताना घालूया, नाहीतर कोशिंबिरीला पाणी सुटेल. अगदी चमचाभर किसलेला ओला नारळ घालायचा आहे, चव खूप छान लागते. आता एक फोडणी घालायची आहे. अगदी थोडंसं तेल गरम केलं आहे, जिरं आणि मोहरी थोडीशी गार होऊ द्यायची. अगदीच गरम गरम असताना घालू नका, नाहीतर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्यांचा क्रंचसुद्धा कमी होऊ शकतो. थोडीशी गार झाली की ही खमंग फोडणी यामध्ये घालायची आहे आणि मस्त अशी आपली चटकदार कोशिंबीर तयार झाली आहे. ही कोशिंबीर चवीला खूप छान लागते. ज्यांना दह्याची कोशिंबीर आवडत नाही ते अशी करू शकतात आणि तुम्हाला शेवटी चमचाभर दही घालायचं असल्यास तुम्ही घालू सुद्धा शकतात. पुढची तयारी होईपर्यंत कोशिंबीर फ्रीजमध्ये गार करायला ठेवूया. आता शेवटचं काम आणि अगदी मानापानाचा ताटातला पदार्थ म्हणजे आपले पापडं, कुरड्या वगैरे. तर पापड मी इथे तळून घेते. उडदाचा पापड तळताना तेल थोडं कमी गरम असताना तळायचा, म्हणजे लाल होत नाही. मी इथे पापड फोल्ड करून घेते कारण तो मला थाळीमध्ये ठेवायचा आहे. बाकीचे आपली नॉर्मल तळून घेणार आहे. तर इथे मी उडदाचे पापड आणि तांदळाच्या फेण्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही आवडीनुसार पापड तळून घेऊ शकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला मंडळी थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअरसुद्धा करा. काल मी ना अक्षय तृतीया विशेष खानदेशमध्ये पारंपरिक पद्धतीने सांजोऱ्या केल्या जातात त्याचीसुद्धा रेसिपी दाखवलेली आहे. ती तुम्ही पाहिली नसेल तर ही रेसिपी पाहिल्यानंतर नक्की पहा. आणि काही घरांमध्ये ना मंडळी अक्षय तृतीयाला पुरणपोळी आणि आमरस केला जातो. तर पुरणपोळीची थाळी तुम्हाला पाहायची असेल तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यामध्ये फक्त तुम्हाला आमरस ॲड करण्याची गरज आहे, नक्की पहा. आता भजी करून घ्यायची आहे तर शेवटी मी यामध्ये गरम तेल घातले कारण सोडा घातलेला नाही आहे आणि तेल चांगलं गरम आहे. सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा कारण तेल खूप चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये भजी सोडून घ्यायची आवडीप्रमाणे लहान मोठी आणि त्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर भजी तळून घ्यायची. खूप कमी आचेवर तळू नका, तेलकट होईल आणि खूप मोठ्या आचेवर तळली तर आतमध्ये कच्ची राहील, म्हणून मध्यम आचेवर छान असा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त अशी इथे आपली कुरकुरीत मूगडाळ भजीसुद्धा तयार झाली. शेवटी आता गरमागरम पुऱ्या तळून घेऊया. तर पुऱ्या पुऱ्या मी आता लाटताना दाखवल्या नाही कारण बऱ्याच थाळ्यांमध्ये दाखवलं आहे. पीठ आपण मळून ठेवलं होतं, मस्त झालं होतं, दाटसर घट्टच होतं, खूप पातळ झालं नव्हतं. त्यानंतर पुऱ्या मी लाटून घेतल्या आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित खमंग तळून घ्यायची. पुऱ्यांची डिटेल रेसिपी पाहायची असेल तर बासुंदी पुरीच्या थाळीमध्ये पुऱ्यांची पीठ मळण्यापासून तळण्यापर्यंत भरपूर टिप्ससोबत रेसिपी आहे. तर इथे घ्या मंडळी, आपली संपूर्ण अक्षय तृतीया विशेष साग्रसंगीत थाळी तयार झाली आहे. कोशिंबीर सर्व करताना मी आता शेवटी यामध्ये मीठ घातलेलं आहे. कोशिंबीर आहे, सोबतच आपले पापड आहे, लिंबाची फोडसुद्धा तुम्ही हवं तर ठेवू शकतात. आपला आजचा अक्षय तृतीया विशेष मानाचा गोडाचा पदार्थ म्हणजे आमरस, चटपटीत डाळ, ही चमचमीत सुखा मटार आणि बटाट्याची भाजी, मस्त फ्लेवरफुल जिरा राईस, खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी मूगडाळ भजी आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या.
झटपट तयार झालेली या थाळी या अक्षय तृतीयेला तुम्हीसुद्धा ही थाळी नक्की ट्राय करून पहा. आजच्या थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ही थाळी बनवणार आहात का अक्षय तृतीयाला ते सुद्धा नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच पारंपरिक साग्रसंगीत चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.